नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल हनुमंतराव मोहिते. एवढा दिवस मी आपल्या संघ परिवाराचं विविध संघटनेमध्ये काम करत होतो. मला या संघ परिवारामध्ये काम करत असताना मला नेहमीच ज्यांनी मार्गदर्शन केलं ते म्हणजे भारतीय जनता पार्टीचे पूर्व जिल्ह्याचे अध्यक्ष राजारामजी गरुड. आणि त्यांनी मला पाहताना ते काय मला म्हणायचे की वकील साहेब, तुमच्यासारख्या माणसाची आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये गरज आहे, कारण की भारतीय जनता पार्टीला कडेगाव तालुका असेल किंवा पलूस तालुका असेल किंवा मतदारसंघ असू द्या, जिल्ह्यामध्ये एक सूज आलेली आहे. आयराम गैरामचं फार वातावरण आहे. आपला संघाचा माणूस तिकडे पाय होतोय, कारण की स्वतः राजाराम गरुड साहेब हे संघाच्या मुशीत वाढलेत, त्यांना संघ, ती शिस्त हे सगळं त्यांना माहीत आहे. परंतु आत्ता जो एक थैमान चालू आहे की भाजपमध्ये प्रवेशाचं, त्यामध्ये कुठंतरी संघाचा माणूस पाहिजे अशी त्यांनी मला इच्छा बोलून दाखवली. आणि मीही त्यांना म्हटलं बरोबर आहे, मी आता गावी आलेलो आहे. आणि म्हटलं राजाराम गरुड साहेब तुम्ही सांगाल ते आम्ही काम करायला तयार आहोत. गेले सहा सात महिने त्यांच्यावर माझ्या संपर्क आणि संवाद चालू होता विविध विषयावरती. परवा आम्ही जे मोठं आंदोलन केलं होतं गावी, त्यामध्येही ते त्या ठिकाणी आले आणि त्यांनी एक चांगली आणि कठोर भूमिका त्या ठिकाणी घेतली. त्यामुळे असं एक नेतृत्व या कडेगाव तालुक्यामध्ये खमक्या होतं. कुठलाही अन्याय झाला, पार्टी, पक्ष, धर्म, जात, पंथ बाजूला ठेवून कायम राजाराम गरुड साहेब हे रस्त्यावरची लढाई लढलेत. अशा नेतृत्वात त्या ठिकाणी केलेलं भाषण आणि त्या ठिकाणी घेतलेली भूमिका मला प्रभावित करून घेतली. आणि त्यावेळी मी यांना राजाराम गरुड साहेबांना सांगितलं की काही करा पण मला तुमच्यावर काम करायचं आहे. आणि त्यांनी ते मनावरती घेतलं आणि त्यांच्यामुळेच भारतीय जनता पार्टीमध्ये माझा आज जरी मोठा नाही पण त्यांच्या हस्ते आजपासून मी भारतीय जनता पार्टीचं काम सुरू करतोय. जी काल एक लिस्ट डिक्लेअर झाली त्यामध्ये भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा जिल्हा अध्यक्ष ही जबाबदारी मला दिली. यापूर्वीचे ही जबाबदारी आमच्या अध्यक्षांकडे होती आणि त्यांनीच सांगितलं की नाही, मी माझा वारसदार, मी माझं नेतृत्व हे ॲडव्होकेट विशाल मोहिते यांना देत आहे आणि तुम्ही त्यांचं नाव, त्या माझ्या नावाची शिफारस ती त्यांनी त्या ठिकाणी केली आणि त्यांच्यामुळे ही मला मोठी जबाबदारी मिळालेली आहे, जिल्ह्याची जबाबदारी मिळाली आहे. म्हणजे मला खरोखरच बरं वाटलं. आजच्या युगामध्ये तुमच्याकडे किती पैसा आहे, तुमच्याकडे किती गाड्या आहेत, तुमच्याकडे किती कार्यकर्त्यांचं एक मोहोळ आहे आणि ते कार्यकर्त्यांचे दोन नंबर धंदे किती आहेत याच्यावरती मोजमाप नेत्यांचं आजकाल केलं जातं. पण मला बरं वाटतंय की आजही आजही त्यांना ज्यांना त्यांना राजाराम गरुड साहेबांना जेव्हा जेव्हा बघतो तर मला गोपीनाथ मुंडेंची आठवण येते. आणि खरोखरच तो जो पक्ष होता गोपीनाथ मुंडे साहेबांचा, तोच या मतदारसंघात, या जिल्ह्यात, या महाराष्ट्रात रुजवण्याचं काम त्यांनी प्रामाणिकपणे आजही ते करत आहेत.
कुठलाही लवाजमा नाही, कुठलंही ॲक्टिंग नाही, शो शायनिंग नाही, ह्याला ह्याला पाय खेचायच्या भानगडी नाही. प्रत्येकाला आज आज जे जे पक्षात आयारा म्हणून आले त्यांनी कायम त्यांना सपोर्ट केला आहे. पण कुठल्या आयारामांना सपोर्ट केला आहे? जो पक्षाच्या बाजूने आहे, पक्षाची नीती रीती पद्धती बरोबर आहे, त्याच आयारामांना ह्यांनी सपोर्ट केलेला आहे. बाकीच्यांना ते अजूनही लढत आहेत आणि आज त्यांनी मला प्रेरणा दिलेली आहे. त्यांच्या प्रेरणेमुळेच भारतीय जनता पार्टीमध्ये माझं येणं झालेलं आहे. मी त्यांचे आभार मानतोच, परंतु त्यांची जी इच्छा आहे की या पलूस कडेगावमध्ये एक कमळाचा आमदार पाहिजे, भाजपचा आमदार पाहिजे, कारण की त्यांनी जो संघर्ष केला आहे तो संघर्ष आम्ही पुढे चालूच, या तालुक्यात चालू. परंतु त्यांचं जे स्वप्न आहे की या तालुक्यामध्ये एक भाजपचा आमदार पाहिजे, मग तो कोणी होऊ द्याल, म्हणजे पक्षाने जर नाव ठरवेल तो होऊ द्याल, पण भाजपचा आमदार झाला पाहिजे अशी त्यांची एक इच्छा आहे. गरुड साहेब, तुमची ती इच्छा आम्ही प्रामाणिकपणे पुढं घेऊन जाण्याचं काम करतो. आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्हीही विधान परिषद असेल, विधानसभा असेल, त्या ठिकाणी तुमचं नेतृत्व गेलं पाहिजे अशी प्रामाणिक इच्छा आहे. इथून पुढं तुम्ही सांगाल ते आम्ही काम करू, कारण की जो देतो त्याला कधी विसरायचं नसतं. ज्याने आम्हाला पक्षामध्ये घेतलं, आज भाऊगर्दी आहे, सगळेच चाललंय मला द्या मला द्या मला द्या, ओरबाड्यात चाललंय, पण तुम्ही माझ्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्याला काही नसताना न्याय दिला, नक्कीच मी तुम्ही दिलेला हा विश्वास सार्थ ठरवेन. आणि आगामी काळात तुम्ही जसं सांगाल, तुम्ही तसं सांगाल, सूचना द्याल, त्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या ज्या सिस्टमचं आहे, रीतीने आहे, जे प्रमोद महाजनजी होते, गोपीनाथराव मुंडे होते, ज्यांच्या मुशीत तुम्ही तयार झालेले आहे, तुमचं आम्हाला खरोखरच या म्हणजे म-, का तालुक्याचं एक दुर्दैव आहे की तुमच्याकडे लोक येत नाहीत. तुमचं गायडन्स घेतलं पाहिजे. मी कायम तुमचं गायडन्स घेणार, तुम्ही सांगाल ते काम करणार, कारण की तुम्ही तो पडका काळ पण बघितलाय. ही लोक चांगल्या काळात तर चांगल्या काळात आलेत, पण पडक्या काळात, दुष्काळात तर चांगल्या काळात ज्याला गेले त्याला दुष्काळाची जाणीव असते. हा पक्ष कसा वाढला, रस्त्यावरची लढाई करून वाढला. आणि आजही तुम्ही प्रामाणिकपणे या पक्षाचं काम करतायत. पक्षाने काय दिलं, काय घे-, घेतलं त्याची तुम्ही कधीही तमा बागितली, बाळगली नाही. अशा कार्यकर्त्याचा विचार आपण पुढं घेऊन झाला पाहिजे. आज आम्हाला अभिमान आहे की आमच्या मतदारसंघात कडेगाव तालुक्यात शहरात असा एक कार्यकर्ता आहे जो आम्हाला काय माय-, मार्गदर्शन करत राहील. त्यामुळे मी त्यांचे आशीर्वाद घेऊन इथून पुढे माझ्या कार्याला सुरुवात करतो. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद.